Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणाची योग्य ती दखल घेतली नाही म्हणून राज्य महिला आयोगावर टीका केली जाते. इतकंच नाही तर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी अध्यक्षपद सोडावं आणि त्यांच्या जागी सक्षम व्यक्ती नेमावा अशी मागणी केली जाते. आणि आपण पाहिलं असेल, मागील अनेक दिवसांपासून खरं तर Rupali Chakankar यांच्यावर सर्वच स्तरातून टीका केली जाते आणि अशीच एक टीका करणारी पोस्ट संगीता भालेराव यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केली होती आणि त्यामुळे संगीता भालेराव यांना Rupali Chakankar यांच्या समर्थकांकडून अक्षरशः धमकावलं जात आहे असा आरोप केला जातो. इतकंच नाही तर या प्रकरणाची एक ऑडिओ क्लिप आहे, ती ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. त्याच या संगीता भालेराव आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय झालं होतं, तुम्ही नेमकी पोस्ट काय केली होती आणि त्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
मी फक्त लिहिलं होतं की महिला आयोगाला एक सक्षम आणि अभ्यासू नेतृत्व हवं आणि हे पद त्यांना त्यांच्या एका पोस्टवर मी लिहिलं होतं, त्यांचं जे पिक्चरचं हे होतं त्याच्यावर, तर की ह्या पद मुक्त करा म्हणून.
बरं, पण मग काय झालं त्यानंतर? ती एक ऑडिओ क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली.
तर त्यांच्या कार्यात मी फक्त दोनच ओळी म्हणजे एकच ओळ होती तशी, एवढंच लिहिलेलं होतं. तेवढ्यात त्यांनी तर त्या कार्यकर्तीला राग आला. तर खूप फोन येतात, माझा फोन चालू होते आणि काम, तर जवळजवळ 18 फोन आले मला त्या बाई, म्हणजे मग ते म्हटलं कोण बोलतंय, म्हणजे सोनाली गाडे. तर मी म्हटलं मी मग त्यांनी माझं नाव विचारलं, म्हणजे कोण आणि तुम्ही पोस्ट केली, म्हटलं काय, तर म्हणे रुपाली ताईंवर कशाला पोस्ट केली वगैरे, तुम्हाला काय अडचण आहे. म्हटलं मी काय केली पोस्ट, मी काही वाईट नाही केलेली पोस्ट, मी फक्त सक्षम नेतृत्व हवं एवढंच लिहिलंय ना, मी काही असं टीका नाही केलेली. तर नाही म्हणे तुला काय अडचण आहे वगैरे असं म्हणजे बरंच ते बोलली. आणि जी पोस्ट पाठवली जी, तर ते त्याच्यात जास्त लिहिलेले हा, त्यात शिवीगाळ वगैरे केलेली आहे दमदाटी, तर ती नंतर पाहिली मी.
ओके,
आणि म्हटलं मी आक्षेपार्ह लिहिलेलं नाहीये, म्हणजे आता बाकीचे लोक तर किती टीका करतात, मी कधी असे सभ्यपणाने आणि फक्त नेतृत्व हे पाहिजे, बदला किंवा अध्यक्षपद बदला एवढंच लिहिलेलं होतं ना, आणि किंवा लक्ष तरी द्या ना.
बर
तर मी असे कधी व्यक्तिगत कोणाची टीका करत नाही.
बर,
आणि आज मी सामाजिक क्षेत्रात पर्यावरणावर सगळे काम करते, मी राजकीय राष्ट्रवादीतनं पण काम.
तुम्हाला वाटते का खरंच की Rupali Chakankar ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या सक्षमपणे काम करतात किंवा आता ज्या vaishnavi hagawane प्रकरणाची चर्चा सुरू आहे त्या प्रकरणात त्यांनी योग्य ती दखल घेतली?
मयुरी जे वैष्णवीची जावई मोठी मयुरी जगताप हगवणे, तर तिने 7 महिन्यापूर्वी त्यांनी तक्रार केली होती. मग तिच्या तक्रारीची दखल जर घेतली नाही 7 महिने, तर तिची जर दखल घेतली असती तर आज वैष्णवी आपल्यात असते आणि आनंदाने असते आज, म्हणजे ती आज जिवंत दिसली असते आपल्याला.
अच्छा,
मग आज वैष्णवीच्या मृत्यूला जबाबदार कोणाला धरायचं? महिला आयोगाला धरावं लागेल ना जबाबदार.
कारण मयुरीची दखल घेतली असती तर त्या घराला एक चाप बसला असता.
खरं या ठिकाणी मला एक गोष्ट आवर्जून नमूद करावीशी वाटेल. vaishnavi hagawane यांची मोठी जाऊ असलेल्या मयुरी जगताप यांनी खरं तर काही महिन्यापूर्वी महिला आयोगाला एक पत्र लिहून आपल्यावर कशा प्रकारे हगवणे कुटुंबियांकडून अत्याचार केला जातो हे सांगितलं होतं. मात्र त्यांच्या तक्रारीची योग्य ती दखल घेतली नाही असा आरोप देखील केला जातोय आणि त्या प्रकरणात सुद्धा महिला आयोगावर टीका केली जाते.
योग्य आता
तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही म्हणताय की तुम्हाला त्यांनी जे कोणी सोनाली गाडे, ज्या कोणी Rupali Chakankar यांच्या समर्थक आहेत, त्यांनी तुम्हाला फोन केला, धमकावलं, दमदाटी केली.
आणि मग आम्ही मोठे मोठे जोराजोरात जोराजोरात धमकावलं, जोराजोरात बोलून धमकावलं. म्हणजे त्यांना तिला काय वाटलं की त्यांना की आपण जोरात बोललो म्हणजे हे घाबरतील किंवा काय.
अच्छा,
तर आम्ही काही वाईट बोललेलोच नाहीये ना, वाईट बोललेलोच नाही. तर आम्ही एक फक्त मागणी केली आणि माझा संवैधानिक हक्क आहे ना, लोकशाही आहे नाही तर लोकशाही आहे तर मी म्हणू शकते ना की हे असं पाहिजे, हे लोक पाहिजेत, मी मागणी करू शकते ना.
बरोबर. मग तुमची भूमिका काय आता? तुम्हाला जो तुमच्यासोबत दमदाटी झाली किंवा तुम्ही एक साधा प्रश्न विचारला होता, त्याच्यावर उलट तुम्हालाच काय म्हणू शकतो आरोपी ठरवण्यात आलं.
आता आरोपी असं नाहीये, मी एक सामान्य नागरिक म्हणून मी प्रश्न विचारला, म्हणजे सांगितलं की हे बदलावं, असं बदललं पाहिजे, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी एक मोठं पद आहे.
बरोबर. परंतु त्यांच्या समर्थकाकडून तुम्हाला शिवीगाळ झाली.
प्रदेशाध्यक्ष आहेत, त्या महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत, तर दोन्हीकडे न्याय कसा देता येईल ना? तो त्यांचा प्रश्न आहे, तो त्यांचा प्रश्न आहे.
ओके, बरं,
पण प्रदेशाध्यक्ष पद ते, पण महिला आयोगाला तुम्ही सक्षम पाहिजे ना, तुम्ही 24 तास काम करणारी व्यक्ती पाहिजे. रात्री 12ला म्हटलं तरी फोन केला तर ती घेतला पाहिजे तो फोन.
ओके.
किंवा
मग तुम्हाला असं वाटतं का Rupali Chakankar त्या पदाला योग्य न्याय देत नाहीत असं वाटतं तुम्हाला?
आता हे सगळ्यांचं ते म्हणणं आहे ना, कारण समाजात तर तसंच चित्र आहे आज.
ओके, ओके,
माझं एकटीच म्हणणं नाहीये, हे सगळ्यांचंच म्हणणं आहे की त्या न्याय मिळत नाही, बरेच प्रलंबित केसेस आहेत आणि त्यांनी हे स्वतः सांगितलं की बरेच केसेस प्रलंबित आहेत.
ओके. काय तुम्हाला काय वाटतंय, ज्या प्रकारे मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं महिला आयोगावर टीका केली जाते, त्यांनी अध्यक्षा ज्या आहेत Rupali Chakankar त्यांनी राजीनामा द्यावा अशी देखील मागणी केली जाते, तर खरंच योग्य ती महिला आयोगाच्या अध्यक्ष सक्षमपणे काम करत नाहीत असं तुम्हालाही वाटतं?
100% त्या जर सक्षमपणे काम करत असल्या असत्या तर आज कुठेतरी आहे ना आपल्याला महिलांवरचे जे अत्याचार आहेत विविध आहेत, फक्त हुंडाबळीच नाही तर आहे ना मुलींवरचे अत्याचार आहेत, वृद्ध स्त्रियांवरचे अत्याचार आहेत, अनेक अनेक अत्याचार वेगवेगळ्या पद्धतीने होतात, त्याच्यामध्ये कुठेतरी आहे ना कमी झालेलं दिसलं असतं. आणि महिला आयोगाचं काम फक्त संरक्षण करणं नाहीये, तर आहे ना मंत्रिमंडळाला म्हणजे जे कायदे बनवतात त्यांना आहे ना कायद्यासाठी आहे ना मसुदा पाठवणं असेल, त्यांना सल्ला देणं असेल, काही मोहिमा राबवणं असेल, म्हणजे जागृती मोहिमा असतात, अनेक अनेक कामं आहेत महिला आयोगाची, तर त्या कुठेच करताना दिसत नाहीत. आणि त्यांनी कोणती शिबिरं घेतलीत का की महिला अत्याचाराच्या संदर्भाने किंवा एखादा टोल फ्री नंबर आहे का की जिथे आपण हक्काने ना मुली फोन करू शकतात, तो फोन उचलला जातोय का, त्याच्यानंतर आहे ना कुठं पॉशच्या ज्या केसेस आहेत किंवा ज्या म्हणजे वर्क प्लेसवर हॅरॅसमेंट आहेत त्या आहेत किंवा अनेक ठिकाणी अनेक पद्धतीने गोष्टी होत आहेत, तर त्यासाठी त्यांनी सक्षमपणे केलेलं एखादं काम त्यांनी दाखवावं, मग आहे ना आम्ही म्हणू की त्या सक्षम आहेत. पण हे कुठंच दिसत नाहीये, जागृती मोहिमा दिसत नाहीये. जसं म्हणजे काही राजकीय नेत्या म्हणजे त्या राजकारणात आहे म्हणून मी त्यांच्या कंपॅरिझनमध्ये सुप्रियाताईंचं उदाहरण देते की नकोशी जी मोहीम होती की ज्या म्हणजे स्त्री भ्रूण हत्येच्या विरोधात त्यांनी नकोशीच्या विरोधात ती मोहीम उघडली होती की गावोगावी जाऊन चालल्या होत्या, खेड्यापाड्यातल्या स्त्रियांशी पुरुषांशी बोलल्या होत्या की नकोशी का म्हणताय तुम्ही, नकोशी हे पहिले नाव बदला तुम्ही, म्हणजे स्वीकारा, म्हणजे स्त्री म्हणून तुम्ही पहिले तुमचं स्वीकारलं गेलं पाहिजे, तुमचं माणूस पण तुम्ही माणूस म्हणून जन्माला आहेत, म्हणजे स्त्री नंतर आहात, पहिले माणूस आहात म्हणून ते स्वीकारलं गेलं पाहिजे. एवढं बेसिक पासून जर त्यांनी सुरू केलेलं असेल तर मग यांनी अजून किती मोठा टप्पा गाठला पाहिजे होता की काहीच होताना दिसत नाहीये ना, मुलींना वेगळ्या स्कॉलरशिप नाहीये, त्यांना प्रोत्साहन नाहीये.
असं काय होताना दिसत नाही थोडं.
अनेक मुली इथे MPSC वाल्या येतात, एक टाइम जेवतात. म्हणजे मी विद्यार्थिनींसाठी काम करते, युवतींसाठी काम करते, तर विद्यापीठातले मी तुम्हाला 100च्या वर उदाहरणं दाखवते, मी या पेठांमधले 100च्या वर उदाहरणं दाखवते की अक्षरशः मुली एक टाइम खातायत, त्यांचं हिमोग्लोबिन कमी, त्यांना PCOD त्रास व्हायला लागलेला आहे.
अच्छा, तर या कुठल्याच याची महिला आयोगाकडे दखल घेतली जात नाही असं यांना वाटतं.
आणि आश्रमशाळांमध्ये पण नाही जाते.
खरं तर आपण पाहिलं असेल, vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणानंतर पुन्हा एकदा राज्य महिला आयोगाचा मुद्दा जो आहे तो चर्चेत आला होता आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी या संपूर्ण प्रकरणात हलगर्जीपणा केला आणि या प्रकरणाची म्हणावी तशी दखल घेतली नाही असा आरोप त्यांच्यावर केला जातोय. आणि त्यामुळेच की काय वेगवेगळ्या राजकीय पक्षांकडून, विरोधी पक्षांकडून त्याच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. आणि असं असताना जी लोक Rupali Chakankar यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत त्यांना मात्र Rupali Chakankar यांच्या समर्थकांकडून धमकावलं जातंय असा आरोपही आता केला जातोय. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.